अतिशय आनंदाची बातमी मित्रांनो, 2-4 दिवसा अगोदरच मी एक व्हिडिओ तयार केला होता की तुमचा संपूर्ण डाटा हे मुंबई उच्च न्यायालयाकडे ट्रान्सफर झालेला आहे आणि तुमचा रिझल्ट तयार आहे आणि येत्या काही दिवसामध्ये 2-3 दिवसामध्ये रिझल्ट लागणार आहे असं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. तर त्याचप्रमाणे मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे की तुमचे रिझल्ट यायला आता सुरुवात झालेले आहेत. हळूहळू सर्व जिल्ह्याचे रिझल्ट वेबसाईटवर अपलोड केले जातील. तर सध्या पहा, या ठिकाणी जे काही जिल्हा सत्र न्यायालयामधील पिऊन शिपाई हमाल पदाचा निकाल लागलेला आहे आणि त्यामध्ये कोणत्या जिल्ह्याचा लागलेला ते रायगड अलिबाग या जिल्ह्याचा रिझल्ट लागलेला आहे आणि पोस्ट आहे पिऊन हमाल. सिलेक्शन यादी आणि दुसरी आहे प्रतीक्षा यादी अपलोड केलेली आहे वेबसाईटवर, तुम्ही पाहू शकता. आणि पहा, यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचे नाव सिलेक्शन यादीमध्ये आलेले आहेत. आणि तुम्हाला जर ही सिलेक्शन यादी घ्यायची असेल तर टेलिग्राम चॅनलवर आपण अपलोड केलेली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही यादी तुम्ही डाउनलोड करा. तर तसेच मित्रांनो, अशाच प्रकारची व्हेरीफाईड अपडेट घेण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सध्या तर पाहत असेल तर 100% सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत ही माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा, कारण की आता हळूहळू संपूर्ण जिल्ह्याचे रिझल्ट यायला सुरुवात होतील. सध्या तर एका जिल्ह्याचं रिझल्ट लागलेला आहे आणि तो रिझल्ट तुम्ही टेलिग्राम चॅनलवर पाहू शकता किंवा ऑफिशियल वेबसाईटवर हा रिझल्ट तुम्ही पाहू शकता.